मी सीमा तपस्वी मशनूराव पाटील यांचा नातू रणजित कल्लाप्पा पाटील, ग्रामपंचायत सदस्य हलगा, मध्यवर्ती महाराष्ट्र एकीकरण समितीचा सदस्य, खानापूर तालुका महाराष्ट्र एकीकरण समितीचा सरचिटणीस या नात्यानं मी आजपर्यंत महाराष्ट्र एकीकरण समितीच्या सक्रिय लढ्यामध्ये कार्य करत असतो. मी महाराष्ट्र गव्हर्नमेंटला माझी इच्छा व्यक्त करत आहे की आपण महाराष्ट्रामधून आम्हाला शैक्षणिक सुविधा, आरोग्य सुविधा देऊन आमच्याकडे आपण आमच्या पाठीशी आहे असं आपण दाखवत आहात आणि ते कार्य तुमचं चालू आहे. त्याचबरोबर मी माननीय मुख्यमंत्री साहेब व महाराष्ट्रातील सर्व पक्षीय नेत्यांना विनंती करू इच्छितो की आमचा जो मूळ मुद्दा आहे तो महाराष्ट्र येण्याचा, महाराष्ट्रामध्ये येण्याचा, जो आमचा कोर्टामध्ये जो प्रश्न सुरू आहे त्या केसेसकडे आपण आपल्या राजकीय जे महाराष्ट्रामध्ये राजकारण चालत आहे त्यामुळं आपण कानाडोळा करत आहात असं आम्हाला वाटते. त्यासाठी समस्त महाराष्ट्रातील सर्व पक्षीयांना मी विनंती करू इच्छितो की आपण मुख्यमंत्री साहेबांच्या कडून ज्या सोयीसुविधा आम्हाला मिळत आहेत त्या सोयीसुविधा महत्त्वाच्या आहेतच, परंतु आम्हाला या कर्नाटकाच्या जोखंडातून सोडवून घेऊन महाराष्ट्रामध्ये सामील ज्या वेळेला करून घ्याल तेव्हाच आम्हाला सर्व सुविधा पुरतील. त्यासाठी महाराष्ट्र गव्हर्नमेंटला मी विनंती करू इच्छितो की आपण जो आमचा प्रश्न सुप्रीम कोर्टमध्ये 2004 पासून जो प्रलंबित आहे त्या प्रश्नाकडे आपण दुर्लक्ष न करता त्या प्रश्नाचे जे वकील आहेत या वकिलांची तत्काळ मीटिंग बोलवून आपण हा प्रश्न लवकरात लवकर सोडवून घ्याल, आम्हाला महाराष्ट्रामध्ये सामील करून घ्याल अशी इच्छा व्यक्त करतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.